टिकेकरवाडी टेक्स्टाईल मिलच्या जागेवरून वाद स्थानिक रहिवाशांचा संताप संघर्ष समितीची भूमिका ठाम सोलापूर शहरातील टिकेकरवाडी कोऑपरेटिव्ह टेक्स्टाईल मिलच्या बंद पडलेल्या जागेवरून नव्याने वाद उफाळून आला आहे या मिलमध्ये काम करणारे आणि त्यांचे वारसदार तब्बल एकशे त्रेपन्न शेअर्सधारक कुटुंबे सध्या या परिसरात वास्तव्यास आहेत मात्र सदर जागा बळकवण्यासाठी काही व्यक्ती स्वार्थापोटी बिल्डर लोकांच्या मदतीने जागेची बेकायदेशीर विक्री करत असल्याचा आरोप येथील रहिवासांनी केला आहे स्थानिक नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे सदर मिल काही अंतर्गत राजकारणामुळे बंद पडले असून त्या काळात येथे कार्यरत असलेले अनेक जण आता हयात आत नाहीत त्यांच्या तिसऱ्या पिढीचे वारसदार आज या ठिकाणी राहतात परंतु अलीकडे काही अज्ञात व्यक्तीकडून जागा खाली करा अन्यथा बुलडोजर चालवला जाईल अशा प्रकारच्या धमक्या येत असल्याचा दावा येथील रहिवासांनी केला आहे याच पार्श्वभूमीवर टिकेकरवाडी टेक्सटाईल मिल कोऑपरेटिव्ह संघर्ष समितीने एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली व जागा न सोडण्याचा निर्धार केला यावेळी संघर्ष समितीचे रिवणसिद्ध सज्जन शारदा श्रीमंगले सुभाष टिक्के रुखसाना शेख हनुमंत रजपूत हुसेन शेख तानाजी सावंत विजय शिंदे आदी नागरिक उपस्थित होते स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली की के त्यांच्या हक्काच्या या जागेवर कोणतीही जबरदस्ती अथवा अवैध कारवाई होऊ नये आणि वास्तव्यास असलेल्या कुटुंबांना संरक्षण द्यावे अन्यथा आंदोलन उभारण्याचा इशारा येथील रहिवासांनी दिला आहे नमस्कार मी शारदा विठ्ठल श्रीमंगले टिकेकरवाडी येथील रहिवासी आहे माझी ही तिसरी पिढी आहे आमचे जे जुने लोक आहेत टिकेकरवाडी येथे एक कोऑपरेटिव्ह टिकेकर टेक्स्टाईल मिल कोऑपरेटिव्ह मिल होत जे आमचे आजोबा वगैरे इथं राहत होते आम्ही तिसरी पिढी आहोत एकशे त्रेपन्न शेअर्स धारक इथं आहेत एकशे त्रेपन्न लोक इथं त्या मिल मध्ये काम करत होते पण काही कारणास मिल बंद पडली आणि मिल बंद पडण्यामध्ये सुद्धा राज राजकारण होतं याच्यामध्ये जे जुनी लोक होते ते आता काही मयत झालेले आहेत काही लोक आमच्या जिवंत आहेत पण काही संतुष्ट लोक इथं टेक्सटाईल ची ही जागा आहे ते स्वतःच्या नावावर सांगून विकायला बिल्डर लोकांना विकायला लागले तू आमची घरं रिकामी करा असं म्हणायला लागले तुम्हाला बुलडोजर लावीन तुम्हाला नोटीस पाठवीन काही लोक बीपी पेशंट आहेत शुगर पेशंट आहेत एक तर कारखाना बंद सगळ्यांचे पोट बंद झाले तरी ते राबून काय लागले कुठं मूल मजुरी करून जे आपले जीवन जगत आहेत पण त्यांची घर सुद्धा आज पाडवतो म्हणून लोक लागले त्यांनी टिकेकर म्हणून आडनाव आहे टिकेकर म्हणून या जागेच त्यांना नाव टाकलं होतं को ऑपरेटिव्ह मिल सहकारी संस्थेच्या वेळेस पण नाव टिकेकर टाकले पण ते म्हणतात की जागा आमचीच आहे नाव टिकेकर टाकलं होतं याचा अर्थ असं नाही जागा ही शेअर्स धारकांची आहे एकशे त्रेपन्न लोकांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हे जागा ह्याच्यावर घेतलेला आहे भाडे तत्वावर घेऊन कारखाना चालू केला होता ते टिकेकर म्हणून आहेत त्यांनी स्वतःची जागा माझी जागा म्हणून मा ते लोकांना विकत आहेत त्यांचं नाव टिकेकर आहे टिकेकर आडनाव आहे हो त्यांचं मग ते लोक ते जागा आपली बळकावत आहेत पण शवांकीय म्हणून किर्लोस्करांचं पुस्तक आहे त्यात पूर्ण डिटेल ह्या टिकेकरडीचा इतिहास आहे ह्या इतिहास नोटीस आली का आता नोटीस पाठवण्याच्या आधी त्यांनी येऊन सांगायला लागले की घर आत्ताच रिकामी करा आम्ही नोटीस पाठवत आहोत उद्या आम्ही बुलडोजर लावणार घर पाडवणार त्यातली वस्तू तुमची तु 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 हे होणार त्याच्या आधी रिकामा करा म्हणून येऊन आम्हाला सांगा लागलेत त्यामुळे सगळी लोक आमची घाबरून सगळे एकत्र झाले त्यांना आधीच भीती पोट भरण्याची भीती आहे त्यात अजून घर पाडवण्याची भीती ते लोक घालवत आहेत आणि तीन लोक जागा घेतलेत असं हे झालेलं एक देगनाळी कर्नाटकचे देगनाळीची जाधव म्हणून ते इथं जागा घेतलेत आणि अजून दोन आहेत ते लोक त्यांनी नावं सांगितले नाहीत पण टिकेकरांनी ही जागा इथं एक ममता टिकेकर म्हणून इथं राहतात आमच्या इथं आमच्या शेरधारक त्यांचे वडील शेरधारक नाहीयेत त्यांचे काका शेरधारक होते शशिकांत टिकेकर शशिकांत सुधांशु टिकेकर ते वारले त्यांचा मुलगाही वारला सुबोधीही वारला त्यामुळे आता त्यांच्या काकाची मुलगी आहे ममता टिकेकर मग ती ममता टिकेकर म्हणते की ही जागा आमची आहे टीकेकरांची आहे पण हे प्रूफ करावं तिनं हे जागा शेरस धारकांची जागा आहे शेरस धारक हे मालक आहे तिथले ते वैयक्तिक टिकेकर मालक नाहीयेत इथं याच्या मागे इतिहास मी सगळ्यात छोटी इथली हे आहे माझ्यापेक्षा जास्त माहिती माझ्या ज्येष्ठ नागरिकांना माहिती जे शेअरधारक आहेत त्यांना माहिती पुढची मागणी आम्ही आम्ही बापूंकडे आमदार आपले सुभाष देशमुख यांच्याकडे सुद्धा धाव घेतली आहे आम्ही कामगार मिल कामगारांची जी संघटना आहे कामगारांचं संघर्ष समिती काढलो ते कामगारांसाठी न्याय मागण्यासाठी आम्ही कामगारांकडे सुद्धा धाव घेतलो आणि कोर्टाकडे न्यायालयात सुद्धा मी आमच्या सगळ्यांचं हक्क मागण्यासाठी न्यायालयात सुद्धा आम्ही धाव घेतलो याच्या विरोधात आम्ही जो कोणी इथं घ्यायला येईल जागा त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाईल जाऊन आणि त्यांना जागा घेऊ देणार नाही आमची जी जागा आहेत ते आम्हालाच पाहिजे आम्ही जागा कोणालाही सोडणार असं सोडणार नाहीत कारण आमच्या वडिलोपार्जित लोकांनी इथे रक्ताचं पाणी केलेलं आहे आमची जागा आम्ही कोणालाच विकू पण देणार आहे आणि घेणाऱ्यांना घेऊ पण देणार नाही आता का झाले करते का बनत हे जागा त्यानंतर काही पोलीसच्या मालकाने आम्ही ते मार्ग नाही तिथं नाव लावून पैसे देऊन खोटे नाटे ना टिकवते ठीक आहे ते कधी आम्ही त्याच्याबद्दल आता पुण्याला अपील केले अपेक्षा होईल काही मी लोकांचे भोवता काही लोक जमीन विकले त्याचे आहे ते त्याचे आज नाव चुकवशी आणि त्या माझ्या आणि माझा संपूर्ण न्याय मिळेल अशी मला खात्री आम्ही टिकडेकर आहोत हनुमान सिंग सिंग राजपूत माझा जन्म एकोणीशे अठ्ठेचाळीस मध्ये झालेला आहे आणि मी इथे शिक्षण झालं इथंच लहानाचं मोठं झालो आणि आमचे वडील रेशीमचे लुगडीचे व्यापारी करत होते त्यावेळी आणि आणि मी आमचा व्यवसाय इथेच आणि हे मालक काय ना सात आठ मालक गेले इथलं हिरसागर वैद्यपान झंबेकर नवलेकर हे गोडबोले लास्ट लास्ट ला क्षीरसागर बाबासाहेब ना कामगारला जॉईन केलेला चौसष्ट पासष्ट मध्ये दिले किती तेव्हा किती कामगार होते काम तुम्ही कामगार शंभर दीडशे कामगार होते त्यावेळी आता सगळे वारस राहतात का इथं कोण राहते इथं कोण त्याचे वारस किती कुटुंब राहतात आता सध्याला कुटुंब दोनशे दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे कुटुंब आहेत वारसदारेपन्न एकशे त्रेपन्न शेअर्स आहेत त्याच्यामधलं कट झालेलं आहे फक्त ब्याण्णव येतात मूळ जमीन मूळ जमीन खेरसागर बाबासाहेबांना लोकांना देऊन गेले तरी आता जमीन टोटल सर्व सोळा एकर तीस गुंटल जमीन आहे